मित्रांनो नमस्कार. आजचा व्हिडिओ आहे ओव्हरटेकिंगसाठीचा. तर ओव्हरटेकिंग करताना आपण काय काय चुका करतो आणि भरपूर जण करतात या चुका. तर समोर आपल्या लाईनमध्ये एक हेवी व्हेकल चालते, स्लो येते आणि त्याच्यामुळे आपल्याला लेन लाईन चेंज करायची. तर लाईन चेंज करत असताना काय करायचं, एकदम गाडीच्या जवळ नाही जायचं.
Or then I will go and
आता मी बघा पुढे दोन गाड्या आहेत तरी देखील मी तिसरी गाडी असताना देखील माझी लेफ्ट साईडला घेऊ घेतली, पण टेम्पोवाले भाऊ बघा कसे पुढे गेलेत. त्याच्यानंतर हे नेक्सॉनवाले दादा देखील जात होते, पण त्यांनी ते ऑब्झर्वेशन केलं की ओव्हरटेक होणार नाही आहे, तर त्यांनी आपल्या गाडीच्या पाठीमागे स्लो गाडी करून लाईन चेंज करून घेतली. पण त्याच्याच पाठीमागे त्यांच्या अजून एक गाडी आहे बघा होंडाईची, तर त्या गाडीनं मात्र पुढे जाण्याचा प्रयत्न केला. आणि हीच चूक करतो आपण दरवेळी ओव्हरटेक करत असताना मोठ्या हायवेवर. या ठिकाणी प्रॉब्लेम काय होतो ते देखील मी सांगतो पुढं. आता इथं बघा त्यांनी लेफ्ट साईडला घेण्याचा प्रयत्न केला. आता त्यांची स्पीड कमी झाली, भरपूर स्पीड कमी झाली. जर त्यांची स्पीड कमी नसती झाली तर ते आपल्या पाठीमागे गाडी चालवत चालवत असते. आता त्याच्यानंतर दुसरा इन्सिडंट, आता ही इको स्पोर्ट्स आहे. तर इको स्पोर्ट्स बघा पुढं गाडी दिसते तरी देखील ते ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न करत होते आपल्या गाडीला. त्याच्यानंतर तो ओव्हरटेक त्यांचा फेल झाला. तो फेल झाल्याच्या नंतर त्यांनी गाडी ही आपल्या लेनमध्ये घेतली. आपल्या लेनमध्ये पाठीमागे तुम्ही गाडी पाहू शकता. आता त्यांना राईट हँड साईडनी ओव्हरटेक करता आलं असतं, पण परत हेवी व्हेकल आहे. फक्त घाई करायची नाही आहे. जर घाई कराल तर मग मात्र अशा ठिकाणी अपघात होऊ शकतो आणि या ठिकाणी अपघात होणारा हाच मोठा पण असू शकतो. म्हणजे एका गाडीचा नाही तर अनेक गाड्यांचा होऊ शकतो. आता या ठिकाणी पहा, त्यांना तिथला देखील ओव्हरटेक सक्सेस नाही झाला, तर त्यांनी तिसरा ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला, जो की आता समोरचा आहे.
He was like
आणि कसं होतं, जर आपल्या समोरच्या गाडीचं जर स्पीड ठीकठाक असेल ना तर अशा ठिकाणी ओव्हरटेक करणं टाळा मित्रांनो.
I said, "Arey, how come you know her?" नहीं, I was telling
आता इथं त्यांना लेन चेंज करायची आहे आणि हे जे दिस दिसतं डिस्टन्स ते काही एवढं जास्त डिस्टन्स नाही आहे, तरी देखील स्पीड कमी झाली आहे बघा आपली.
Santukaram. Then when Priyanka was, uh, was admitted in Jupiter, uh, he told
अशी घाई करूच नका. तुम्हाला जर ओव्हरटेक होणार नसेल ना, आपल्याला माहिती आहे की आता ओव्हरटेक होणार नाही, तर घाई गडबड करायचीच नाही, एकामागे एक. आता मी लाईन चेंज नाही केली का तर समोर गाडी दिसत होत्या मला, त्याच्यामुळे एका लेनमध्येच मी गाडी चालवण्याचा प्रयत्न केला. पण आता इको स्पोर्ट्सवाले भाऊ काय करतात बघा, आता त्यांची गाडी लेफ्ट साईडच्या लेनमध्ये घेतात आणि हेच सगळ्यात मोठं चुकीचं असतं. जर तुम्ही अशा ठिकाणी जर ओव्हरटेक करणार असाल तर हे पूर्ण चुकीचं आहे. आता हे पहा, आता ते लेफ्ट साईडला आले. लेफ्ट साईडला येऊन त्यांनी आपल्या गाडीला ओव्हरटेक केला आणि हे जे आपण ठेवलेलं सुरक्षित अंतर आहे तिथं आतमध्ये त्यांनी गाडी टाकली आहे. तर हे पूर्ण चुकीचं आहे. असं कधीही गाडी चालवू नका. हे अशा प्रकारे जर गाडी चालवाल तर अशा ठिकाणी एक नाही तर चार चार पाच पाच गाड्यांचे जे लाईननी अपघात होतात ते अशा एका छोट्याशा चुकीमुळे होतात. आता याच्यानंतर पहा, आता यांनी डिझायरवाले भाऊंना राईटच्या लेनमध्ये यायचं, पण किती घाई गडबड करून त्यांनी पुढे गेलेत बघा. आणि हेच पूर्ण चुकीचं ओव्हरटेक आहे. शक्यतो होता होईल तेवढं आपल्या स्वतःला सुरक्षित ठेवा. आता काय होतं ते मग तुम्हाला सांगतो. आता आता असं जर ओव्हरटेक कोणी लेफ्ट साईडनी करणारा असेल किंवा राईट साईडनी जर ओव्हरटेक करणारा असेल तर होतं काय, आता समोर गेल्याच्या नंतर हे जे लेफ्ट साईडला टू व्हीलरवाले भाऊ चालतायत त्यांनी पाठीमागं पाहिलं नाही आहे, त्यांच्या पुढच्या फोर व्हीलरची स्पीड कमी झाली आहे तर त्यांनी डायरेक्ट राईटच्या लेनमध्ये आले आणि आपली स्पीड त्यांच्यामुळे कमी झाली आणि अशाच ठिकाणी अपघात होतात.